आज आपण साधी सोपी रोजच्या जेवणाची थाळी करणार आहोत. पावट्याच्या डाळीची भाजी, सालाची मूग डाळ आणि चणा डाळची मिक्स अशी केलेली आमटी आहे आणि हे सुके गरे असतात ना त्याची भाजी आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी कच्चा फणस आहे ना तो सुकवलेल्याचे गरे घेतलेले आहेत. जेव्हा आपले फणसाचं सीझन असतं ना तेव्हा कच्चा फणस तयार झाला ना की फोडायचा आणि त्याला असं सुकवून घ्यायचा. ते हे गरे आहेत, त्याला आपण आता भिजशी घालणार आहोत. त्यांना असे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि भिजशी घालून ठेवायचे. आज आपण चिलटेवाली मुगाची डाळ बनवणार आहोत. तिच्यासाठी इथे मी 0.75 कप मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजे सालावाली आहे. तिला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे एक 4 ते 5 वेळा आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1/4 कप चणा डाळ घालायची आहे. चणा डाळ आणि मुगाची डाळ आहे ना ती मी स्वच्छ 3 वेळा धुवून घेतले. तिला एक आपण 5 ते 6 मिनिटं भिजशी घालायची. 5 मिनिटं डाळ आहे ती मी भिजून घेतलेली आहे आणि चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचे. आपली 1.25 कप डाळ आहे तर आपण इथे 2 कप पाणी घालणार आहोत. जास्त पाणी झालं ना तर कुकरच्या शिटीमधून बाहेर येतं. मग छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल. असं तेल घातल्याने ना कुकरच्या शिटीतून डाळ आहे ना ती बाहेर येत नाही. कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्या करून घ्यायची. इथे मी कुकरच्या 3 शिट्या केलेल्या आहेत. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. ते 1 चमचा मी तूप घातलेलं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा राई घालायची. राई चांगली तडतड उडाली ना की अर्धा चमचा जिरं, एक 2-3 पिंच हिंग, अर्धा कांदा, 4 पाकळ्या लसूणच्या आणि पाव इंच आलं त्याचा ठेचा घालायचा आणि 1 टोमॅटो, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं अशी बारीक तोडून घालायची आणि याला आपल्याला परतून घ्यायची. त्याच्यामध्ये 2 सुक्या मिरच्या आणि कोथिंबीरीचे देठ, याला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचे. गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. आपण डाळ शिजताना पण हळद घातलेली आहे, तर छोटा अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला, जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्या पद्धतीने, 1 चमचा धना जिरा पावडर, छोटा 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. याला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचे. मसाले आपले परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपली शिजवलेली डाळ ओतायची आणि गरजेप्रमाणे पाणी घालायचे.
चवीप्रमाणे मीठ. डाळीला आपल्या चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा, गोडवा आला नाही पाहिजे या पद्धतीने घालायचा. आणि पाव चमचा आमचूर पावडर. आणि 5 ते 6 मिनटं हिला चांगली आपण शिजवून घ्यायची. 7 मिनटं ही डाळ आहे ना ती मी चांगली शिजवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही कशी आपली शिजली आहे पण, आणि मस्त असं डाळीला सुवास पण सुटलेला आहे. मला जेवढी घट्ट पाहिजे ना तेवढी तुम्ही घट्ट करू शकता. त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा. गरे आपले भिजून ना 4 तास झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक असं असतं ना ते काढायचं, कुठे कुठे राहिलं असेल तर, किंवा त्याच्यावरती पात असते ना ती पण काढून टाकायची. आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये काढून घ्यायचे. गरे चांगले भिजलेले आहेत बघू शकता तुम्ही, पण असं चावलत ना तर ते एकदम मऊ लागत नाहीत, म्हणून याला मी कुकरमध्ये शिजवणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा पेला पाणी घालायचे, थोडंसं मीठ आणि छोटा पाव चमचा हळद. मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या करायच्या. जर वाटलं तुम्हाला 2 शिट्टीमध्ये आपले हे गरे शिजले नाही तरच तिसरी शिट्टी करायची. माझे गरे आहेत ना ते चांगले भिजलेले आहेत म्हणून मी 2 शिट्ट्या करणार आहे, पण तुम्ही जर जास्त वेळ भिजवले नाहीत ना तर तुम्ही 3 शिट्ट्या करायच्या. ह्या गऱ्यांना ना मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपले गरे आहेत ना मस्त असे शिजले आहेत, गरम आहेत पण चांगले शिजले. मी पाणी थोडंच घातलं होतं ना म्हणून पाणी जास्त राहिलेलं नाही आहे. तुमचं जर जास्त असेल तर काढून टाकलेत ना तरी पण चालेल. इथे मी 1 कप पावट्याची डाळ घेतलेली आहे. ही पावट्याची डाळ ना अशी मिळते, याची भाजी पण खूप छान होते आणि याची आमटी पण खूप छान होते. तिला स्वच्छ धुवायची आणि भिजशी घालायची. तिला एक स्वच्छ धुतले आणि डाळ बुडून वरती येईल इतपत पाणी घालायचं आणि तिला भिजायला ठेवून द्यायची. आता आपण पावट्याच्या डाळीची भाजी बनवणार आहोत. ही डाळ आहे ना ती मी एक 3 ते 4 तास चांगली भिजवून घेतलेली आहे. तुम्ही 1 तासभर जरी भिजवलीत ना तरी पण चालेल. आता ना झटपट अशी कुकरमध्ये करणार आहोत. कुकरमध्ये केल्याने काय होतं, पटकन शिजते पण, गॅस पण वाचतो, वेळ पण वाचतो आणि सारखी सारखी आपल्याला तिला बघावी पण लागत नाही. त्या भाजीसाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. 2 चमचे घरचा लाल मसाला, जसं तुम्ही तिखट खाणार असाल त्या पद्धतीने, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि मसाले भिजवून ठेवायचे आणि आपण भाजी फोडणीला द्यायची. असे मसाले भिजवून ठेवले ना ते मसाले आपले फ्लेवर पण सोडतात आणि आपण परतताना ना करपत पण नाही. पावट्याच्या डाळीची भाजी बनवण्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये मोठा 1 चमचा तेल घातले, छोटा 1 चमचा राई, राई चांगली फुलू लागली की अर्धा चमचा जिरं, एक 3 ते 4 पिंच हिंग बारीक चिरलेले 2 कांदे आणि 4 पानं कढीपत्त्याची. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झालाय. त्याच्यामध्ये 4 पाकळ्या लसूणच्या आणि पाव इंच आलं आहे, असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. त्याला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचे. एक टोमॅटो, टोमॅटो लवकर शिजावा आणि त्याचा कलर लाल तसाच राहावा ना म्हणून चिमूटभर मीठ घालायचे आणि टोमॅटो आपल्याला एखादा मिनिटभर असा परतून घ्यायचा. 1 मिनिट असा आपला टोमॅटो परतून झालाय. त्याच्यामध्ये देठासकट कोथिंबीर घालायची. तेलात कोथिंबीर घालायची, मस्त सुवास येतो भाजीला आणि टेस्ट पण चांगली येते. त्याच्यामध्ये हे आपण भिजवून ठेवलेले मसाले आहेत ते घालायचे ना, परतून घ्यायचे. हे मसाले मी मिनिटभर असे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आपल्याला टोमॅटो काय असा नरम पडायची गरज नाहीये. त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली पावट्याची डाळ घालायची, तिला पण मिक्स करून घ्यायची. डाळीतलं ना मी सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. पहिलं पाणी सर्व काढायचं म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज पण चांगला मिळतो. थोडा वेळ असं मी ह्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण जे टोमॅटो आणि कांदा घातलेला आहे ना त्याला सुद्धा पाणी सुटणार आहे, म्हणून जास्त पाणी घातलं ना तर मग तुमची भाजी आहे ती खूपच पातळ होईल. मिक्स करायचं आणि थोडंसं असे त्याला उकळी येऊ द्यायची. तुम्ही थोडंसं चाकून बघू शकता, मीठ पाहिजे तर मिठाचं प्रमाण वाढवू शकता. आपल्या डाळीला थोडी उकळी आलेली आहे, मिक्स करायची. बारीक गॅसवर 1 शिटी करायची, मोठा गॅस केला तर 2 शिट्या करायच्या. आपल्या कुकरच्या शिट्या होत आहेत ना तोपर्यंत आपण गऱ्यांची भाजी करणार आहोत. म्हणजे तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे 1 चमचा तिखट म्हणजे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चिमूटभर मीठ. आपण मीठ उकडताना पण घातलेलं आहे, तो अंदाज घेऊनच मीठ घालायचं. हळद घालायची नाही, हळद आपण घातलेली आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचा बारीक चिरलेला गूळ. हे गरे ना पचपचीत असतात म्हणून थोडासा गूळ घालायचा. तुमचे जर गोड असतील ना तर नाही घातले तरी चालेल. गऱ्याची भाजी करण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 बुदली तेल घालायचं. तेल गरम झालं ना की राई घालायची. राई जरा अशी जास्त घालायची. या गऱ्यांच्या भाजीला ना राई जास्त घातली तर छान लागते. राई तडतडू लागली की जिरं घालायचं अर्धा चमचा, एक 2 पिंच हिंग. हे गरे आहेत ना एक 2-3 मिनिटं मी असे मसाला लावून ठेवले ते आता ह्याच्यात घालायचे आणि त्याला मिक्स करून घ्यायचे. जराशे ना तिखटच करायचे. एक 4-5 मिनिटं ह्यांना आपल्याला परतून घ्यायचे, अधूनमधून मिक्स करायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि अधूनमधून ह्याला मिक्स करायचे. एक 5-6 मिनिटं हे गरे आहेत ना मी चांगले परतून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही की मस्त असे झाले आहेत ते.
त्याच्यावर कोथिंबीर घालायची. डाळ भात बरोबर तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून आपले गरे तयार आहेत. कुकर आहे ना तो थंड झालेला आहे. आपली भाजी आहे ना ती तयार झाली. बघू शकता तुम्ही कशी आपली भाजी शिजली आहे ती एका शिटीमध्येच. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.